tigergroup सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, अविनाश बोलतोय.
हां. हां बोला.
अहो इथं सर विश्रामबागेला गाडी पकडली होती, साडेतीन हजार फाईन मारायला.
कोण बोलतोय तुम्ही?
अविनाश बोलतोय.
कुठून?
तुषार भाऊ शिंदेचा बादशाह. हो का बाबल्याला बोला.
हॅलो,
तुषार भाऊ शिंदेचा भाचा का?
धाराशिववरून बोलतोय.
बर.
तिकडे सांगलीला आलतो नाही का काल. मग काल सांगलीला आलतो, मग बुलेटवर आलतो. मग ते गाडी पकडली होती माझी काल.
मामा मामाला फोन लावला नाही का मग तू?
अं, लावला होता.
बर मग?
त्यांनी लावला होता, त्यांनी बी बोललेत वाटतं, पण ते हां यायलेत ते पिंटू भाऊ माने पण यायले.
बर.
ते काय त्यांनी काल गाडी पकडली, मग गाडी आणली, मग ते म्हणले कंपनीचं सायलेन्सर घेऊन या नाही का. मग तिथून दुसऱ्याचं एका सायलेन्सर पण आणलं मी ऑफिसला आता सकाळी.
बर.
ते गाडीला बुलट आहे.
कुठली गाडी आहे? बुलेट गाडी. तू पण सांगलीत काय करतोय तिकडं?
मग इकडं आलतो ना आम्ही,
कशासाठी मित्रा?
अं, इथं मित्राच्या इथं कार्यक्रम होता त्याच्यासाठी आलतो.
बुलेटवर? इथून बुलेटवर गेला?
हो.
पाव पाण्या पावसाचं तुला कळत नाही का रे मित्रा, असं का रे?
आलतो मग ते इथं दोन तीन दोन चार पाच दिवस पहिलेच आलतो, दोन तीन दिवस राहिलो. मग काल जाणार होतो रात्री नाही का.
हम्म.
दिवस मावळता तिथं आलो, मग चाललो होतो तिथं थांबलेलो होतो, मी बोलत होतो त्याला जाऊ का वगैरे असं बोलत होतो. मग गाडी बंदच होती माझी. साहेब आले डायरेक्ट गाडी चालू केली. गाडीचं मॉडिफाय सायलेन्सर होतं. मग त्यांनी काल गाडी चौकीला आणली.
हां.
चौकीला आल्यानंतर मग मी ते म्हणले सायलेन्सर आणा म्हणले कंपनीचं आणि बसवून घ्या. मग इथे एका मित्राचं बुलेटचं ते सेम मॉडेल होतं, त्याचं गेलो, त्याचं सायलेन्सर काढलं सकाळी मी, ते सायलेन्सर आणलं, आता बसवलं. आता म्हणते तीन हजार सातशे पन्नास रुपये फाईन मारा.
तीन हजार
सातशे पन्नास रुपये.
कशाचं फाईन? फाईन नेमकं कशाचं?
ते मॉडिफाय सायलेन्सर होता ते पुन्हा ते साईड ग्लास नाही म्हणून.
बर बर. कोण ट्रॅफिक पोलीस आहेत का?
हा, ट्रॉफिक पोलीस.
बरं, मग पोलिसांचा आदर करायचा, पोलिसांना काय उलटं बिलटं बोलायचं नाही ना?
नाही नाही.
बर बर ठीक आहे, हरकत नाही. त्यांना दे, पोलिसांना दे, कोण आहे ते.
हॅलो सचिन माया.
हा बोल ना दादा.
हा हा त्यांच्याकडे देतो.
द्या द्या द्या.
हा सचिन माया, सचिन.
हां सर नमस्कार.
नमस्कार, कोण आहे सर?
हां हवालदार राऊत बोलतो.
हवालदार राऊत, नमस्कार सर.
नमस्ते, बोला की सर.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, tigergroup Maharashtra राज्य आणि पोलीस डिपार्टमेंटचं काम करतोय सर मी.
हां बोला की बोला.
हे आपलेच टायगर ग्रुपचेच मुलं इथं.
होय ऐका, आता त्यांना सात ते आठ हजार दंड कसा होतोय ते सांगितला होता.
हां. बर बर हां.
ते मी किती लावलाय, साडेतीन हजार पर्यंत लावतोय म्हणलं, कमीत कमी करून जी आता ज्या ह्याच्यासाठी सापडलेत म्हणजे मॉडिफाय सायलेन्सर असू द्या किंवा इव्हन नंबर प्लेटचा त्यांचा लावलेला नाही, त्यांना समोर मी सांगितलं शेतकरी वगैरे आहे मॉडेल ती नंबर प्लेट तो काय दंड बाकी इन्शुरन्स पीव्हीसी बाकी काही लावलेला नाही.
बर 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 हां हां.
हा, त्यातलं कमी केलाय. तुम्ही सांगायच्या अगोदर फोन यायच्या अगोदर पण विचारा त्यांना.
ओके ओके, काय हरकत नाही.
ते दोनच दो ऐका दोनच जी कलम आहेत का नाही, एका कलमाला तो कंपल्सरी सायलेन्सर घ्यायला दोन हजारचा लावायला लागतंय आणि अनऑथराईज तुम्ही परवानगीशिवाय काढला त्याचा हजार रुपये लावायला लागतो. एवढा तरी वरचा अजून साडेसातशे मी कमी करतो, पण तीन हजार भरावं लागेल.
राऊत साहेब,
त्यात काय ऐका की त्यात कायच आपल्याला म्हणजे नो एक्सक्यूज करता येते
राऊत साहेब. बर बर.
असा विषय. आणि ते फोटो बी दाखवला की बाबा आपण साधारणतः एक शंभरभर सायलेन्सर आपण बुलडोजर घालून हे केलेले आहेत.
हं, हं.
<laughs> लक्ष द्या तुम्ही, तुमचा फोन यायच्या आधी त्यांना विचारा मी काय सांगितलं.
हो हो राऊत साहेब, मी थोडं बोलतो, थोडं ऐका ना.
आणि हा बोला बोला.
मी काय म्हणतोय, आपले पोरं इथे काही सहकार्य करा, तुम्हाला कुठे काय मदत लागलाय सांगा. एका फोनवर तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रभरात नाही, पूर्ण भारतभर.
अहो, सचिन दादा ऐका, सचिन दादा ऐका, शंभर टक्के करतोय मी. सात आठ हजार होतोय तिथं मी आता तुमचा आणि आलाय साडेसातशे कमी करून तीन हजार जो आहे दोनच सेक्शन लागते त्याच्या वेग पेक्षा मी बा कुठलं सेक्शन लावायला पण येत नाही.
हं, हं.
आणि ऐका, काल आणलेली गाडी आज आणली असती एखादा कमी जास्त करता आला, काल आणून त्याचं रेकॉर्ड पण झालं.
हं, हं.
आणि या व्यतिरिक्त काही करू सांगा.
राऊत साहेब, मी काय म्हणतोय, कुठल्या पोलीस स्टेशनला आहे तुम्ही?
हा, ट्राफिक ब्रँच सांगली
अच्छा अच्छा, ट्रॅफिकला आहे का तुम्ही?
ट्राफिकला आहे, ट्राफिकला आहे वाहन.
अच्छा अच्छा. ऐका राऊत साहेब, वाटल्यास माझा नंबर घ्या तुम्ही.
हा,
तुम्हाला फक्त तुमच्या जिल्ह्यामध्येच नाही, ऐकून घ्या साहेब थोडं,
अहो शंभर टक्के तुम्हाला कुठे बी त्रास देणार आम्ही, त्रास म्हणायचं काय.
ऐकून घ्या, ऐकून ऐकून तर घ्या साहेब.
हां हां
फक्त तुमच्या सांगली जिल्ह्यामध्येच नाही तर बाहेर कुठे सांगा, एका फोनवर तुमचं बदलीचं काय सांग, बदलीचं काय सांगा, बदलीचं सुद्धा तुम्हाला एका फोनवर नाही करून केलं तर बघा तुम्ही.
बरोबर बरोबर शंभर टक्के हो का बोल
हं?
शंभर टक्के दादा.
आपलं काम खूप आपलं काम खूप वेगळं आहे. रोजचे माझ्याकडे अडीचशे तीनशे कॉल असतात राऊत साहेब.
हो हो बरोबर बरोबर शंभर.
फक्त माझा फोन गेला तर तिथं काम होऊन जातो.
हा
मी माझा मोठेपणा बोलत नाही.
नाही बरोबर नाही
एका फोनवर तुम्हाला काय मदत काय मदत करू. आपले पोर आहेत, थोडं सहकार्य करा. ते लग्नासाठी आलेत, पैसे घेऊन नाही तिने. वाटल्यास वाटल्यास मी एक दोन दिवसात तिकडे सांगलीला येणार आहे मी.
होय हो या की अवश्य भेटतो, काय विषय नाही.
तुमचा नंबर घ्यायला लावतो पोरांना, मी नंबर घेतो, वाटल्यास येऊन भेटतो मी. पोरं लग्नासाठी आले, ते काय पैसे वगैरे घेऊ नका, त्यांना सहकार्य करा आपल्यासाठी, माझ्या माझ्यासाठी, माझ्या गोष्टीसाठी फक्त.
शंभर टक्के. ऐका ऐका जरा सचिन दादा, कसं आहे नोंद झाली म्हणल्यावर आपल्याला काय करता येत नाही. सायलेन्सर पण बदललाय, नॉमिनल आपल्याला तो फाईन करून द्यावाच लागतोय. दुसरा कुठला ऑफेन्स असता तर जाऊ दे बाबा म्हणला चला, ती बी कधी आत्ता आणला असतं काय झालं, ही कालपासून आहे, मला बी माहीत नाही विषय.
नोटीस पण त्यांना इश्यू केली.
आपले पोर आपले पोर आहे ती, सहकार्य करा म्हणतो मी थोडंसं.
होय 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 सांगितले त्यांना ते.
सहकार्य करा म्हणतो, माझं एक म्हणणं आहे. ते पोर त्यांच्याकडे पैसे नाही म्हणाले तिने.
हां, आता मगाशी दोन हजार भरतो म्हणले होते ते.
दोन हजार म्हणालेत का त्याने? मग ठीक आहे, चालते चालते, ठीक आहे.
हां म्हणले ते हो बघा.
मग त्याने तोंडावरून गेले तर दोन हजार रुपये घ्या. मी वाटल्याचं माझ्या गोष्टीवर तेवढं मान ठेवा ठेवा तुम्ही.
हां, येस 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 होय.
हा, दोन हजार रुपये घ्या द्या, काय असेल ते मिटवून टाका, ते आपले आपलेच पोर आहेत, द्या त्यांना.
नाही नाही, आपण काय पावती करून देणार, ती काय नोटीस दिली म्हणल्यावर काय विषय.
हो चालेल चालेल चालेल, करा सहकार्य पोरांना, द्या त्यांना फोन.
ओके.
हॅलो.
तू दोन हजार रुपये देता म्हणला का त्यांना?
हा दोन हजार रुपये होते ते देतो म्हणलं, कारण की
काय रे, मला तर पहिले सांगायचं ना, ना ते दोन हजार रुपये काय, तुझ्याकडे पैसे नाही म्हणला मगाशी तू.
नाही माझ्याकडे पैसे म्हणजे दोन हजारच आहेत ना, त्यांनी धन पार कुठं किती साडेचार पाच हजारपर्यंत नेलं.
मग ठीक आहे, काय म्हण ना आता ऐकून घे, तुमच्याकडे यायला पण पैसे नाही वाटते बरोबर?
हा हा
मग काय कर, त्याच्यामधून हजार रुपये दे, हजार रुपये तुमच्याकडे ठेवा, तेवढं सांग माझं नाव त्यांना. हजार रुपये दे त्यांना, हजार रुपये तुझ्याकडे ठेव. आता तुम्हाला यायला पण डिझेल पेट्रोलला पैसे नाही वाटते.
हा पेट्रोलला पैसे नाहीत ना.
मग तुम्ही पण एवढं, आपण गाडी तशी आहे, आपलं गाडीची कहाणी तशी आहे, तुम्ही पण बघून चालवायचं मित्रा. हां
अहो सचिन भाया काय सांगायचं, इकडून यायला लागलो होतो लय म्हणजे ती आता वेळच बे वाईट आली म्हणायचं.
हां हां.
हं. सचिन भाया मला ओळखीतोच की तू, मी अविनाश बोलतोय.
तू अविनाश आहे इथं घातांगरीचा?
हा होय.
घातांगरीत तू आहेस का?
हा
तिकडे काय करायलास?
इकडे फिरायला आलो होतो, बोंबललंय सगळं.
कुठल्या कुठल्या उद्घाटनाला म्हणलं तू?
मी प्रॉपर खामसवाडीचा, लातूर कल्ला लातूरकर.
हां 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 हां.
हा.
मग तिकडे काय करायला तू?
इकडं फिरायला आलेलो होतो लग्नासाठी.
लग्नासाठी गेला का दुसऱ्या कामासाठी गेला?
नाही ना, लग्नासाठी चाललो होतो मित्राच्या.
काय करायलाच रे दादा असं का? मग ते पहिलं बोलायच्या अगोदर मला सांगायचं ना माझ्याकडे बाबा दोन हजार रुपये देणार म्हणून.
काय
दोन हजार मी त्यांना मी बोलायला त्याला मी पैसे नाही म्हणून सांगायला मी तू पैसे पैसे आहे मला तू.
हा.
आता मला काय माहित तू पैसे आहे म्हणलं, मी हो ओके म्हणलो तिथं.
नाही ते काय ते दोन हजार नाही ते साहेब पहिलं म्हणत होतं ना, कारण ऑनलाईन काहीतरी करा म्हणलं, मग मी म्हणलं सर ऐका का दोन हजार रुपये दोन हजार रुपये देतो, मग त्यातलं बी हजार रुपये आम्हाला तेलाला राहू देतो आणि जातो म्हणलं, असा विचार होता ना ते.
हम्म. हम्म. मी बोललोय त्यांना, आता ऐकून घे.
हा
तू काय कर आता, तुझ्याकडे पैसे किती म्हणला तू?
दोन हजार आहेत.
दोन हजार. मग तुझ्या तुला यायला पण पैसे नाही बरोबर?
हा
मग आता काय कर माहिती आहे का, त्यांच्यामधून हजार रुपये दे, हजार रुपये तुझ्याकडे ठेव.
हा
हां, त्यांना बोल की माझ्याकडे जायला पैसे नाही साहेब एवढे घेऊन,
हा.
कळालं का? आणि तू कडू पहिलं सांगताना मी बोला म्हणून सांगायचं ना, तू कडू तुम्हाला माहितीच नाही आता तू सांगायला.
नाही मी म्हणलं की इथलंच आहे म्हणलं, सचिन बाया बोलायला लागला, त्याने ओळखीलं की ती पण इकडलेच आहेत ना मेंबर आपलं, तुषारला ओळखीतात की.
अरे ए तू किती लहान आहे ते तुषारला पण तुषार म्हणतो का?
हा?
हा
अहो तुषार भाऊ नाही, तिकडला तुषार तू गावचा, माझ्यासोबत सोबत येतो ते.
हा बर. कोण का असू नये, ऐकून घे, कोण का असू नये असू दे, पण रिस्पेक्टने बोलायचं रे, असं नसतंय.
हा सॉरी सॉरी तसं काय ना.
तुला आपलं आपला ग्रुप आपला ग्रुप असं शिकून आहे का?
हा, नाही नाही ग्रुपचं नाही आशिष फोन.
मग असं का रे येड्यासारखं?
नाही मी तुषार भाऊ शिंदे नाही म्हणा ना, आपला तुषार इकडला, तुषार इकडंच असते ना सांगली ब्रँचला.
हां हां बर.
हा तुषार हक्के म्हणून नाही का, तुषारला बी फोन केला होता मी.
ठीक आहे. बर, काय हरकत नाही, ऐकून घे.
हा.
त्यांना काय ते गोडीत मिटून घे. आणि किती तू पैसे आता मला विचारणार विचारता तू एवढे देतो मला, आता मला पण काय माहिती तर पहिले सांगितलं ना.
हा. ते काय पिंटू भाऊला फोन केला होता, पिंटू भाऊ बी म्हणल्यात कुठं तरी कोर्टामध्ये गेल्यात पिंटू भाऊ पण.
हं.
पिंटू भाऊ येतो म्हणल्यात, बघू आता पिंटू भाऊ आल्यावर, नाही त्याचं वरचं जर म्हणले हजार रुपये देऊन जा म्हणले तर मग तसं करतो, नाहीतर मग पिंटू भाऊ येऊस तर थांबतो आता इथं, काय करू.
आणि पिंटू भाऊ आता दुसऱ्या कामात असेल तर कशाला येईल रे.
हां तेच की. नाही पिंटू भाऊ मला सकाळीच म्हणलं होतं तिथला म्हणजे इथलं एक पोरगं पाठवितो.
हं.
हा मग काय फोन केला होता पण ते कोर्टामध्ये आहेत, काय फोन पण करा ना.
बर
बघतो मग इथं जर हजार दोन हजार जर घेतले आणि सोडलं तर.
ठीक आहे, त्यांनी दोन हजार बोललो असतो त्यांना, एक हजार रुपये देऊन हजार रुपये घेऊन जा, माझ्या पेट्रोल पेट्रोल नाही म्हणून सांग त्यांना, ठीक आहे.
हां. होय होय.